शिरूर तालुक्यातील करडे येथील तलाठ्यांचा पाय घसरून ते विहिरीत पडल्याने व त्यांना पोहता येत नसल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे पोलीस तपासात समोर आलंय. पवन अशोक बांदल असे या घटनेत मृत्यू झालेल्या तलाठ्याचे नाव आहे. याबाबत शिरूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भाजपच्या शहराध्यक्षपदासाठी सव्वीस प्रमुख नेत्यांनी गुप्त मतदान केलंय. या निमित्ताने जुना की नवा, खुला वर्ग आणि ओबीसी असा वाद उफाळून आला. त्यामुळे शहराध्यक्षपदी जुना की नवा कार्यकर्ता याविषयी चर्चा रंगली आहे. या पदावर वर्णी लावून घेण्यासाठी इच्छुकांनी मुंबईपर्यंतच्या नेत्यांचे उंबरे झिजवण्यास सुरुवात केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेला दोन हजार बत्तीस मध्ये पन्नास वर्ष पूर्ण होणार असल्याने शहराच्या भविष्यातील सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासासाठी P C M C at fifty शहर नियोजन धोरण राबवण्यात येत असून त्यासाठी महापालिका शहरातील वीस हजार नागरिकांची मते जाणून घेणार आहेत. महिला बचत गटाच्या महिला नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांची शहर नियोजनाबाबतची मते जाणून घेणार आहेत. मुख्यमंत्री शंभर दिवस कृती आराखडा उपक्रम अंतिम मूल्यमापनात पिंपरी चिंचवड महापालिकेने महापालिका श्रेणीत संपूर्ण राज्यात दुसरे स्थान पटकावलंय. गुणवत्ता परिषदेने घेतलेल्या मूल्यमापनात पिंपरी चिंचवड महापालिकेला शंभर पैकी पंच्याऐंशी पॉईंट एकाहत्तर गुण मिळाले असून उल्हासनगर महापालिकेला शहाऐंशी पॉईंट एकोणतीस गुण मिळालेत, प्रथम क्रमांकावर राहिली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड जवळच्या दोनशे तेहतीस गावांमध्ये वाढत्या शहरीकरणामुळे निर्माण होणाऱ्या सांडपाण्याच्या समस्येवर पीएमआरडीएने लक्ष केंद्रित केलंय. सुमारे तीनशे कोटी रुपये खर्चाच्या अकरा मलनिस्सारण योजना तयार केल्या जाणार आहेत. त्यापैकी भुकुमसाठी आठ पॉईंट एकोणनव्वद कोटींचा तीन पॉईंट पाच एम एल डी क्षमतेचा प्रकल्प प्रस्तावित आहे. तर राम नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी एकोणीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटींचा दहा पॉईंट पाच एम एल डी क्षमतेचा प्रकल्प लवकरच सुरू होणार आहे, ज्यामुळे सांडपाणी शुद्ध करून नदीत सोडले जाईल. जुन्नरच्या शिवाईदेवी यात्रेच्या निमित्ताने किल्ले शिवनेरीवर बुधवारी देवीचा अभिषेक सोहळा सुरू असताना मंदिराबाहेरील किल्ले मार्गावर लातूर येथून आलेल्या पंधरा ते वीस शेतकऱ्यांवर मधमाशांनी हल्ला चढवला. काही मधमाशांनी मंदिरातील भाविकांनाही चावा घेतला. गेल्या काही महिन्यात शिवनेरीवर मधमाशांकडून हल्ल्याची ही चौथी घटना आहे.